आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
टीकाकारांकडे चांगल्या विचाराच्या माध्यमातून पाहिले तर त्याचा फायदा आपल्याला जास्त होतो, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. नागोठणे ग्रामीण ग्रामीण विभाग पत्रकार असोसिएशनचा बारावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. राज्यासह देशातील पत्रकार हे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा वसा चालवीत असून पुढच्या काळात देखील निश्चितपणे चालवला जाईल असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे. पत्रकार ज्यावेळी समाजातील खरे वास्तव मांडण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी काही अशा प्रवृत्ती असतात त्यांना त्यांना लिहिलेले सहन करण्याची ताकद नसते. मी माझ्या आयुष्यात माझ्यावर गौरवाने लिहिलेले स्वीकारले आणि माझ्यावर ज्यावेळी टीका झाली त्यावेळी सुद्धा मी ती आनंदाने स्वीकारली. मी कधी कुणावर आक्षेपाने बोललो नाही. त्यांनी लिहिलेले आपल्यासाठी उद्बोधक असले पाहिजे या विचाराच्या माध्यमातून टीकाकारांकडे पाहिले तर त्याचा फायदा लिहिणाऱ्यांपेक्षा आपल्याला होत असतो. या विचारधारेने मी गेले चाळीस वर्ष सार्वजनिक व राजकीय जीवनात वावरत आलेलो असल्याचे प्रतिपादन भारत देशाच्या संसदीय petrol petroleum and natural gas कमिटीचे अध्यक्ष व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी केले. नागोठणे ग्रामीण विभाग पत्रकार असोसिएशनचा बारा वर्धापन दिन ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात बुधवार दिनांक बावीस जानेवारीला अतिशय उत्साह उत्साही वातावरणात पार पडला. या त्यावेळी खासदार तटकरे उपस्थित जनसमुदायास मार्गदर्शन करताना बोलत होते.
वास्तवतेचं लिखाण करण्याचा प्रयत्न प्रशांत तुम्ही दीर्घकाळ त्या ठिकाणी करता. तुम्ही ज्या ठिकाणी काम करतात लिखाणाचं तिथं काम सोपं नाही, कारण वास्तव सावायला समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केला जातो. त्याला काही अशा प्रवृत्ती असतात त्यांना लिहिलेलं सहन करण्याची ताकद नसते. मी माझ्या आयुष्यभरामध्ये माझ्यावरती गौरवाने लिहिलेलं सुद्धा स्वीकारलं, माझ्यावरती ज्यावेळेला टीका झाली त्यावेळेला सुद्धा मी आनंदाने स्वीकारलं. मी कधी कोणाला कोणी काय माझ्याबद्दल लिहिलं त्याच्याबद्दल एकदाही कधी आक्षेपाने बोललो नाही, कारण त्याने लिहिलेलं आपल्यासाठी कदाचित उद्बोधक असलं पाहिजे या विचाराच्या माध्यमातून टीकाकडे आपण पाहिलं तर त्याचा फायदा लिहिणाऱ्यापेक्षा आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. या विचारधारेवरती गेले चाळीस वर्ष मी सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये वावरत आलो. पण प्रशांत, तुम्ही ज्या परिसरामध्ये काम करतात तिथे एकदम भिन्न टोकाची भूमिका आहे. मी आज आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आत्मविश्वासाने लिहित राहा. पत्रकारितेचा सगळा स्तंभ आपल्या पाठीशी असेल, दचकू नका, आत्मविश्वास ठेवा. आणि तो आत्मविश्वास ठेवून तुम्ही योग्य पद्धतीने लिखाण करण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये योग्य पद्धतीने लिखाण करण्याची तुमची असलेली हातोटी महाराष्ट्रामध्ये अतिशय उल्लेखनीय पद्धतीची ठरेल. तसं काम आपल्या हातून त्या ठिकाणी सतत घडत राहो अशाच माझ्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आहेत. साहिल, तसे तुम्ही शिवधनचे आज पुणे
यावेळी शिवसेना उबाठा जिल्हा ज सहसंपर्क प्रमुख किशोरभाई जैन, राष्ट्रवादीचे नेते नरेंद्र शेठ जैन, भाई टके, हरीश शेठ काळे, नागोठणे सरपंच सुप्रियाताई महाडिक, मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, तसेच रायगड प्रेस क्लब अध्यक्ष मनोज खांबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, राष्ट्रवादीचे नेते शिवरामभाऊ शिंदे, सदानंद गायकर, तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष सोपानभाऊ जांभेकर, नागोठणे माजी सरपंच विलास चौलकर, तसेच डॉक्टर मिलिंद धात्रक, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष बाळासाहेब टके, तसेच भाजप शहर अध्यक्ष सचिन मोदी आदी मान्यवर मान्यवरांसह ग्रामस्थ, महिला वर्ग व असोसिएशनचे हितचिंतक उपस्थित होते. वर्धापन दिनाचे औचित्य साधून कैलासवासी ता तात्यासाहेब टके ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार अलिबाग येथील पत्रकार बळवंत वालेकर, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार खालापूर तालुक्यातील पत्रकार प्रशांत गोपाळे व युवा पत्रकार पुरस्कार पनवेल येथील पत्रकार साहिल रेळेकर यांना यांचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यासह अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, नागोठणे विभाग पत्रकार असोसिएशनचे संस्थापक शमाकांत नेरपगार तसेच शमकांत नेरपगार व वृत्तपत्र वितरक राजेंद्र जोशी, तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले के के कुथे के के कुथे Bhausaheb, Vilas Chaulkar, Ramesh Dhanawade, M K Patil M K Patil sir, Ankush Kamble sir, सौ वर्षाताई जांभेकर, किशोर शिर्के, दत्तात्रय मडवी निडी, संतोष ता संतोष ताडकर, कुमारी प्रांजल गणेश गांगुर्डे तसेच कुमार जयशेखर गोळे यांना खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच यावेळी असोसिएशनचा संकल्प या स्मरणिकेचे व आठवणीतले तात्यासाहेब या पुस्तकाचे प्रकाशन खासदार तटकरे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन असोसिएशनचे अध्यक्ष महेश पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन सुवर्णा चव्हाण यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार असोसिएशनचे संस्थापक शमकांत नेरपगार, अध्यक्ष ॲडव्होकेट महेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव अनिल पवार, उपाध्यक्ष सुनील कोकळे, खजिनदार किशोर कदम, सहसचिव राजेंद्र जोशी जोश व सहकारी वर्गाने मेहनत घेतली आहे.
एकेकाळी मुंबई, पुणा, नाशिक याला औद्योगिक ह्याच्यामध्ये गोल्डन ट्रॅक म्हटलं जायचं, तो सेनरी सोनेरी मुकुट असं म्हटलं जायचं, कारण त्या तीन ठिकाणी प्रचंड प्रमाणावरती औद्योगिकरण झालं. आता तिथे सॅच्युरेशन झालं आहे. औद्योगिकरणाचा टप्पा आता बाहेर जाईल. त्या औद्योगिकरणाच्या बाहेरच्या टप्पामध्ये आता रायगड हे महत्त्वाचं त्या ठिकाणी केंद्र येऊ शकेल. अशा वेळेला उद्योग, उद्योगाला पूरक वातावरण, पण उद्योग करत असताना भूमिपुत्रांच्या वरती अन्याय होणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम जागरूक लोकप्रतिनिधींना घ्यावं लागेल. जसं I P C एलचा कारखाना आला, शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, या सर्वांनीच पुढाकार त्या कालावधीमध्ये घेतला आणि या I P C एलच्या कारखान्यामध्ये एका वेळेला साडेसहाशे सातशे इथल्या भूमिपुत्रांना सामावून घेण्याची संधी त्या कालावधीमध्ये मिळाली. त्याला मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो.
एक चळवळीतला कार्यकर्ता काम करत होतो. आता मात्र एवढं नक्की सांगू शकतो, येणाऱ्या औद्योगिकरणामध्ये आमच्या ताल जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांचं स्थान शंभर टक्के आढळ असेल, याच्यात कोणाच्या मनामध्ये ते मात्र शंका असते नाही काय कारण.